देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या पंढरपूर कॉरिडॉरबाबत स्थानिक नागरिकांची बैठक संपन्न झाली. या बैठकीस मोठा प्रतिसाद मिळाला. या बैठकीत सरकार आपल्या घरावर उठत असेल तर विठ्ठल मंदिराचा अनावश्यक भाग देखील कॉरिडॉरमध्ये बाधित म्हणून घ्यावा अशी मागणी स्थानिक नेते रापा कटेकर यांनी केली. गणेश महाजन यांनी कॉरिडॉर विरोधासाठी येत्या आठवड्याभरापासून साखळी उपोषण सुरू केले जाणार असल्याचे जाहीर केले. त्यामुळे पंढरपुरात आता कॉरिडॉर विरोधी लढा अधिक तीव्र होण्यास सुरुवात झाली आहे.
विठ्ठल रुक्मिणीची माफी मागतो, माझा एक विषय फार वेगळाच आहे. मला असं म्हणायचं आहे की आपल्या घरादारा उठले हा रु विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमध्ये जी अनावश्यक भाग आहे ती का काढत नाहीत? ते ऑफिस आहे त्यांचं, नंतर त्यांचं चिल्लर बांधण्याचं हे आहे, स्वयंपाकघर आहे, मुतारे आहे, नंतर सभा मंडपापासून खालचा जो भाग आहे सगळा तो अननेसेसरी वापरत नाहीच आहे, म्हणजे खरं सांगायला नाहीच आहे. हे जर त्यांनी काढलं तर बऱ्यापैकी आपल्याला सुद्धा त्यांनी मंदिरचं हे होईल. हा मुद्दा जरा वेगळा आहे, कदाचित तो बऱ्याच लोकांना पटणार पण नाही, पण माझं मत वैयक्तिक म्हणताल तर असं आहे की मंदिर समितीला खरोखरच विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरासाठी एवढी जागा आवश्यक आहे का, ह्याचा अभ्यास या निमित्तानं होणं गरजेचं आहे असं वाटतं.
सांगतोय, दोन दिवसात परमिशन येईल. दोन दिवसात परमिशन आल्यावर आपली पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवल. सात दिवसाचं साखळी उपोषण, साखळी उपोषण करत असताना एक दोन दिवस पूर्णपणे पश्चिम द्वार बंद ठेवायचा पण आपली संकल्पना आहे. त्याच्यानंतर पुढचा निर्णय पुढे घेतला जाईल. ह्या पंधरा दिवसात कमीत कमी दोन आंदोलन होणं गरजेचं आहे, जर कॉरिडॉर थांबवायचा असेल तर.